हसू रे झटपट जोक्स विनोद. मस्तानीचा डायलॉग. किसी की तलवार पे सर रखूं बता दो मुझे, इश्क करना अगर खता है तो सजा दो मुझे. असे स्टेटस ठेवणाऱ्या पोरी घरच्यांनी पकडलं की म्हणतात, पप्पा हाच माझ्या मागं लागला होता. इंटरव्ह्यू घेणारा, आम्ही तुम्हालाच का सिलेक्ट करावं? उमेदवार, हात भरून आलोया, लय दुरून आलोया आणि करून दाढी परफ्यूम मारून आलोया, समद्या पोरात म्या लय जोरात रंगात आलोया. इंटरव्ह्यूवाल्यानं लॅपटॉप फेकून मारला. गर्ल, आओ फूल वाले भैया, केवड़ो को दिया ये गुलाब? भैया, 50 रुपये. गर्ल, इतना महंगा कैसे? भैया, my life my rules, my रोपटम my fools. कितीही शिकलो तरी दरवाजावर पुश आणि पुल वाचून 2 सेकंद तरी विचार करतो, च्यायला दरवाजा आत खेचायचा की ढकलायचा. डॉक्टर इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्याला, तुमची एक किडनी फेल झाली आहे. विद्यार्थी आधी खूप खूप रडला, मग डोळे पुसत बोलला, रिचेकिंगमध्ये निघेल का? आम्ही सैराट होण्याअगोदरच आई वडिलांच्या इच्छेनुसार लग्न केलं, त्यामुळेच आम्हाला आर्ची नाही तर मिरची मिळाली. सर्व अरेंज मॅरेज वाल्यांना समर्पित. आजचा सुविचार. हाताची घडी,तोंडावर बोट.वँसलीन लावा, नाहीतर फुटतील ओठ. बराच वेळ मेसेज टाईप करत होतो, पण होतच नव्हता. मला वाटलं मोबाईल बिघडला. बायको बोलली, नेते झोपा आता, तुम्हाला जास्त झालीये, ठेवा तो कॅल्क्युलेटर आहे. जावाई सासूबाईंना, तुमच्या मुलीनं मला दुःखी करून ठेवलं आहे, मला कधीच सुख देत नाही. सासूबाई, नशिबाची गोष्ट आहे जावाई बापू, इथं तर सर्वच मुले खुश होते. एका स्त्रीने शेअर केले, काल नेट बंद होते म्हणून नवऱ्यासोबत गप्पा मारल्या, चांगला वाटला हा तो स्वभावानं. नवीन लग्न झालेल्या सुनेला सासू म्हणते, आजपासून तू मला आई म्हणायचं आणि सासऱ्यांना बाबा म्हणायचं. संध्याकाळी जेव्हा तिचा नवरा घरी येतो तेव्हा ती म्हणते, आई दादा आला बघ. नाजूक फुलापासून भोपळा कसा तयार होतो हे वनस्पतीशास्त्रापेक्षा लग्नानंतर जास्त समजते. एक नवरा. इथं प्रत्येकजण पैसा घेऊन देशाच्या बाहेर पळून चाललाय आणि सरकार कोणाला पकडतंय परीक्षेत? कॉप्या करणाऱ्याला.
विद्यार्थ्याच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे परीक्षा. दिवे पण लागतात, फटाके पण फुटतात, बँड पण वाजतो आणि घरच्या आरती पण ओवाळतात. आणि त्यात विषय राहिला तर होम हवनचा. जो नेहमी हसत असतो त्याला हसमुख म्हणतात आणि ज्याचं हसणं कायमचं बंद होतं त्याला हसबंद असं म्हणतात. काही शहाण्या मुलींचे फेसबुक आणि व्हॉट्सअपवरील status, my dad is my real hero. मग आमचं म्हातारं काय निळू फुलं आहे काय? पिंट्या, गोव्याला चाललोय मी, जाताना रस्त्यात बायकोला दरीत टाकून देणार आहे. चिंट्या, माझी पण घेऊन जा आणि ढकल. पिंट्या, तुझी येताना ढकलली तर चालेल का रे? शिक्षक, उद्या गृहपाठ नाही करून आणलास तर तुला कोंबडा बनवेन. पप्पू, ओके सर, पण जरा झणझणीत बनवा, मी रॉयल स्टँगचा खंबा घेऊन येतो. तिचा फोन आला, खूप अडकून ती म्हणाली, विसरून जा म्हणा मला. मी म्हणालो, आधी नाव तरी सांग, कोण आहेस तू? गणपतीला दोन बायका असतात, रिद्धी आणि सिद्धी. सामान्य माणसाला एकच बायको असते आणि ती पण जिद्दी. मुलगा, चाहूंगा मैं तुझे सांज सवेरे. मुलगी, आणि दुपारी? मुलगा, मी 1 ते 4 आराम करतो, मी पुण्याचा आहे ना ग. पोरींना मिसकॉलला इतकं बदनाम केलं आहे की चुकून मित्राचा मिसकॉल आला तरी आई म्हणते, जा तुझी राणी तुझी आठवण काढते. रजनीकांत मक्याला विचारतो. रजनीकांत प्रो 6. मक्या, तिच्या मायला लय सोपं आहे. मक्याने बाजूचं एन कॅन्सल केलं आणि खाली लिहिलं 6. तुझ्या मायला असले फालतू प्रश्न विचारत जाऊ नको मला. शिक्षक, मंग्या सांग असा कोणता प्राणी आहे जो हवेत उडतो पण जमिनीवर पिल्लांना जन्म देतो? मंग्या, एअर हॉस्टेस.
एका सरदाराने 1 एप्रिलला सिटी बसमध्ये कंडक्टरकडून 5 रुपयाचं तिकीट विकत घेतलं आणि तो कंडक्टरला म्हणाला, एप्रिल फूल कसे काय? कंडक्टरने विचारले, कारण माझ्याजवळ ऑलरेडीच बसचा पास आहे. शिक्षिका, बंड्या. शिक्षिका, मुलांनो, एक कविता पाठ केली तर मी गालाचा किस देणार, दोन केल्या तर ओटांचा. बाई, आथरून टाका, माझ्या सगळ्या कविता पाठ झाल्या आहेत. झंप्या, अगं आपलं लग्न झाल्यावर तुझा बाप हुंड्यात मला कार देईन ना? चिंगी, तुला कशाला हवी रे कार? देवाने दोन पाय कशाला दिलेत? झंप्या, ब्रेक आणि एक्सिलेटर दाबायला. संता घरी येऊन आरशासमोर उभं राहतो आणि 20 मिनिट विचार करतो की समोरचा माणूस कोण आहे. 20 मिनिटानंतर, हा त्याच्या मायला, हा तर कटिंगला माझ्यासमोर बसलेला माणूस आहे. मुलगी, आयुष्यातून गेल्यानंतर माणूस खूप यशस्वी होतो हे आज विराट कोहलीनं दाखवून दिलं. म्हणून म्हणतो मित्रांनो, मुलींचा नाद सोडा आणि करिअरवर ध्यान द्या.